वाशीमधला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि चारी बाजूनी लाखो मराठा बांधव आणि त्याच्या मध्यभागी एक भली मोठी व्हॅन आणि त्या टपावरती पांढऱ्या कुर्त्यावरती उभा राहिलेला एक माणूस. या माणसाच्या एका आवाजाने सर्व marathi बांधव शांत व्हायचे. तास तासभर उन्हामध्ये उभा राहून मराठा बांधवांना प्रोत्साहन करायचे. त्याच वाशीच्या चौकात आज मुख्यमंत्री शिंदे यांची उपस्थिती होती. या गर्दीमध्ये एका माणसाचे नाव घेतले तर पूर्ण marathi बांधवामध्ये जल्लोष व्हायचा. उपोषण सुटण्याची सर्व वाट बघत होते. शेवटपर्यंत एकटा माणूस लढला आणि त्याला साथ दिली मराठा बांधवांनी. आरक्षण लढण्यासाठी एक माणूस बास झाला आणि तो माणूस कोण? मनोज जरांगे पाटील. ऑगस्ट महिन्यामध्ये मराठा आरक्षणाची हाक देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी अवघ्या 5 महिन्यात marathi बांधवांना आरक्षण मिळवूनच दिले. आंतरवालीमध्ये सुरू झालेल्या मराठा आंदोलनाचं वाशीत आलेल्या मराठा बांधवांचं विराट रूप पाहिले. पूर्ण मागण्या पूर्ण झाल्या असल्या तरी पण प्रमाणपत्र मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही असं म्हणत जरांगे पाटील यांनी जोर कायम ठेवला आणि 27 जानेवारीला मुंबईच्या वाशीमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थित मराठ्यांना आरक्षणाचे प्रमाणपत्र दिले. यामुळे 3 कोटी marathi बांधवांचा ओबीसीमध्ये जाण्याचे मार्ग मोकळे झाले. आरक्षणासाठी लढणाऱ्या एकट्या जरांगे पाटीलांचा हा इतिहास. जालन्याच्या अंकुशनगरमध्ये साखर कारखान्याच्या जरासा पुढे जरांगे पाटील यांचं बैठी घर आहे. 2 लहान छोट्या खोल्या आणि त्याच्यात शिवाजी महाराजांचे मोठे मोठे फोटो. घरात इनमिन 2 लोक बसतील एवढा मोठा सोफा. घर छोटं असलं तरी प्रत्येक माणसाच्या ओळखीचं आहे. मनोज जरांगे पाटील मूळचे बीड जिल्ह्यातील मातोरी गावचे. त्यांची घरची आर्थिक परिस्थिती खूपच नाजूक. 12वीपर्यंत शिक्षण घेतले आणि त्यानंतर जालन्याच्या एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केले. ते वेटर जरी असले परंतु दुसऱ्याला मदत करण्याची त्यांची पद्धत सर्वांचं लक्ष वेधून घ्यायची. त्यांना समाजकार्याची आवड स्वस्थ बसून देत नव्हती, म्हणूनच त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. त्यांची कामाची धाकड पाहून जालना जिल्ह्याचे काँग्रेस अध्यक्षपदही मिळाले. परंतु जरांगे पाटील पक्ष काँग्रेसमध्ये जास्त काळ राहिले नाही. 2003मध्ये त्यांनी राजकारण पक्षाला रामराम ठोकला. याचं कारण ठरलं जेम्स लेन प्रकरण. या प्रकरणात पक्षाने घेतलेला निर्णय त्यांना मान्य नव्हता, म्हणून ते पक्षापासून वेगळे झाले. त्यानंतर 2011मध्ये त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली. मराठा आरक्षणासाठी या संघटनेने मोर्चे काढले, आंदोलने केली. मराठा आरक्षणासाठीच 2014मध्ये छत्रपती संभाजीनगरवरती काढलेला भव्य मोर्चा खूपच चर्चेचा विषय ठरला होता. 2016मध्ये जरांगे पाटीलांनी बीडच्या नगदनारायण गडावरती 500 भगवा ध्वजाची उभारणी केली. त्या कार्यक्रमासाठी अनेक लोक उपस्थित झाले आणि तेव्हापासूनच मनोज जरांगे पाटील हा चर्चेचे विषय बनले.
त्यांनी पहिलं गाजलेलं आंदोलन केलं ते म्हणजे 2012-13मध्ये. ते आंदोलन होतं पाण्यासाठी. जायकवाडीच्या भागामधून शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात यावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. त्यावेळेस त्यांनी त्याच्यासाठी खूप जोर लावला. त्यानंतर 2016मध्ये कोपर्डी प्रकरण घडल्यानंतर त्यांनी आंदोलनाची हाक दिली. या प्रकरणातील आरोपींना कोर्टात घेऊन जाताना मारहाण करण्यात आली होती. ती मारहाण जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केल्याचे सांगितले जात होते. त्यामुळे 4 जणांना अटकही झाली होती. त्याच्यानंतर जेव्हा मराठा आरक्षणासाठी ठिणगी पेटली, त्यांनी गावागावात जाऊन मराठ्यांना जागृत केले आणि या आरक्षणासाठी सहभागी होण्याची विनंती केली. आणि आज मनोज जरांगे पाटील यांच्याचमुळे marathi बांधवांना आरक्षण मिळाले.